madha विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटिल यांच्या प्रयत्नातून भगीरथ योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या अकरा के व्ही ए विजेच्या लाईनचे उद्घाटन आज madha तालुक्यातील मानेगाव सबस्टेशन येथे आमदार अभिजित पाटिल यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अभिजित पाटिल म्हणाले की madha तालुक्यातील विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. प्रत्येक डीपीवरील ॲडिशनल लाईनचे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. भविष्यात कोणत्याही भागात विजेचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येतील. madha तालुक्यातील पूरग्रस्त भागातील मदत ही आमची जबाबदारी आहे, जाहिरात नव्हे. आम्ही मदत म्हणून जे केले ते आमचे कर्तव्य समजून केले. यापुढेही जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत असल्याचे आमदार अभिजित पाटिल यांनी म्हणाले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते विलास बाप्पा देशमुख, बाळासाहेब ढवळे, रामकाका मस्के, सुरेश पाटील, प्रतापराव देशमुख, बाळासाहेब ढेकणे, सुवर्णाताई शिवपुरे, विनंतीताई कुलकर्णी, भाऊसाहेब महाडिक, निलेश बापू पाटील, दिनेश जगदाळे, ऋषिकेश तांबिले, महादेव साबळे, संजय पारडे, बाप्पा शेळके, राहुल पारडे, मिठू मुकणे, बापू भोगे, विलास पारडे, आबासाहेब साठे, बाळासाहेब राऊत, संजय तांबिले, गणेश उमाटे तसेच मानेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने मानेगाव व परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून या नव्या वीज पुरवठ्यामुळे ग्रामविकासाला चालना मिळणार असल्याचे तेथे बोलले जात आहे. यापुढे अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आपण चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट.